पाण्याच्या टंचाईमुळे त्रस्त झालेल्या गावांसाठी आपले प्राण आणि भविष्य पणाला लावून दोन धाडसी ग्रामस्थांनी पुढाकार घेतला. श्री प्रवीण परदेशी आणि पाणी फाउंडेशन यांनी या समस्येची सरकारी स्तरावर दखल घेण्याची आणि इतर अनेक गावांसाठीही हा प्रश्न सोडविण्याची खात्री केली.
एकजुटीन पेटल रान तुफान आलया. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
हे गाणं माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतलं लेकरांनी ध्यास.
लई दिसानी.
दहिंदुले गावात पोहोचल्यात रणबीर कपूर आणि सोबत आहेत महाराष्ट्र सरकारचे अपर मुख्य सचिव प्रवीण परदेशी. स्वागतानंतर जोशात उल्हासात सर्वांनी श्रमदान केलं.
आज जे आपण कुदाळ स्वतःच्या हातात घेतलेलं आहे, तर खरोखरच हा या गावाला पाणीदार आपण करूया आणि त्याच्या आधारे आपल्या देशाला महान करूया. धन्यवाद.
आज उमर्दे खुर्द गावात मशीन्सचं काम जोरात चालू आहे आणि हे काम पाहायला पोहोचले आमिर, किरण, रणबीर यांच्यासोबत सीएमओ मधले अपर मुख्य सचिव प्रवीण परदेशी व जिल्हाधिकारी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी.
नमस्कार कमलेशजी, मल्हारीजी.
नमस्कार.
आम्ही ऐकलं की तुम्ही इतकं छान जज्बा दाखवलं की तुम्ही ऑटो आणि टेम्पो गिरवी टाकलं डिझेलच्या पैशासाठी आणि तुम्ही मशीन आणलं. हां, तर आता आमच्याबरोबर प्रवीण परदेशी साहेब आहे. तो प्रवीण जी, इन्होंने काफ़ी जज्बा दिखाया और उन्होंने मशीन लाने के लिए खुद का टेम्पो और ऑटो गिरवी रखा.
तुम्हाला आनंद वाटेल की आता शासनाने सर्व राज्यातले सर्व गावांसाठी दीड लाख रुपयाची योजना जाहीर केली की जो गाव स्वतः श्रमदान करून पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेत सहभागी होईल तर त्या गावाला दीड लाख रुपये डिझेलच्या खर्चासाठी मिळणार.
डिझेल
आणि मला वाटतं जिल्हाधिकारीने हे काम पूर्ण केलेलं आहे.
म्हणजे तुमच्या ऑटो आणि तुमचा टेम्पो सुरक्षित आहे, कुठे जाणार नाही. <laughs> रणबीर, अगर अपने पास एक ऑटो और एक टेम्पो होता तो हम लोग गिरवी डालते हैं गांव के लिए?
मुझे नहीं लगता.
हाँ,
मुझे नहीं लगता सर. I think आप लोग असली हीरो. तो मैं आप सबको बधाई देना चाहता हूँ कि आप शुभकामनाएं देना चाहता हूँ कि आप जो भी कर रहे हैं, बहुत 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 अच्छा कर रहे हैं.
हाँ, और हमारी दुआ है, प्रार्थना है कि आपका गांव पानीदार हो. आपने जो मेहनत दिखाई है, जो आपने जज्बा दिखाया है, उसका पूरा आपको फल मिले, ये हमारी प्रार्थना है.
आणि मग इतकं जबरदस्त काम करणाऱ्या या वॉटर हिरोजचं अभिनंदन करण्याची एक वेगळी पद्धत रणबीर यांना शिकवली गेली.
एक दोन तीन, फुलं फुलं फुलं, एक दोन तीन, फुलं फुलं फुलं. प्रवीण परदेशी यांच्या कार्याचा आढावा घ्यायचा झाला तर ते भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी, मुख्यमंत्र्यांचे सचिव, महापालिका आयुक्त, बृहन्मुंबई महानगरपालिका, जिल्हाधिकारी, सदस्य, प्रशासन क्षमता निर्माण आयोग. आता ते धाराशिवला परतत आहेत, आपला भाग, आपला प्रांत प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी, सर्व काळ सेवा धर्म करण्यासाठी. ध्येय एकच, विकसित भारत, उन्नत धाराशिव.